Good morning friends, welcome to our Satav Family vlogs. आज आहे श्रावणातला पहिला सोमवार. देवपूजा झालेली आहे. बघूयात आपण दिवसभर काय काय करतोय, पाहूयात. आमचा ब्लॉग शेवटपर्यंत पहा. आज आरांशला टिफिनला पराठे आहेत. सो आज सगळ्या मुलांना पराठे देणार आहोत टिफिनला. तात्या आलेत सीताफळ घेऊन आणि आमच्या तात्यांना चहा खूप आवडतो. तात्यांना कधी पण चहा द्या, तात्या लगेच घेतात चहा. सोन्या डेअरी ते सोन्या त्यांनी सीताफळ आणले डोंगरगाववरून. आमच्या तिघींना पण आणलेत, सोनाली, मोनी आणि मी. सोनाली त्यांनी पण अशी खूप छान पूजा केलेली आहे आणि त्यांनी पिंडीची सुद्धा पूजा केलेली आहे.
तर आम्ही चाललो आहोत मंदिरात.
आज आहे श्रावणातला पहिला सोमवार आणि शिवमूठ आज आहे तांदूळ, हो ना?
हो, तांदूळ. तांदूळ घेतले ना?
हो हो, घेतले. हे आहे वाघोलीमधील महादेवाचं मंदिर.
पटकन पटकन ये इकडे, ये इकडे, इकडे या. पटकन पाय पटकन पाय पटकन वा बेल हा वा फुल फुल वा वा पटकन. चला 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 चला.
हे आहे गावातील हनुमानाचं मंदिर. आम्ही इथे पण आलो आहोत पाया पडायला. आता नुसतं फक्त आणायचं आहे. आणाय आणि खूप छान देवदर्शन घेतोय. सोनालीला दिसले लाजाळूचं झाड आणि ती बघा.
बघू लागतंय का?
खरंच लाजतंय मोनिकाला बघून, सोनालीला बघून पण लाजतंय बाबा. आर्विक पण हसायला लागलाय. आर्विकला काय समजलं काय माहिती. आणि इथेच आहे रामाचं मंदिर, वाघोलीमधील श्रीराम मंदिर. आता आलो आम्ही रामाच्या मंदिरात. आलो होतो महादेवाच्या मंदिरात, आता सगळेच मंदिर करून चाललोय घरी. आरवी बघा कसं चालतंय, दीदी आणि मम्माचा हात धरून. कोणी काढली ही रांगोळी? हा, खूप छान काढली ना.
राम राम भरताग्रज राम राम श्री राम राम नरकर्कश राम राम श्री राम राम शरणं राम राम श्री रामचरण चरणौ मनसा स्मरामि. श्री राम
जय बाप्पा. जय श्रीराम.
परत परत जय श्रीराम. नाही.
नाही लागलं, छान छान करतो बाप्पा.
की जय, बोला हनुमान की.
माता रामो मसीता रामचंद्र स्वामी रामो मसता रामचंद्र सरस्वती रामचंद्र होती राजीवनेत्रं रोषनाथं कारुण्यरूपं करुणाकरं.
तर आम्ही आलो होतो महादेवाच्या मंदिरात, पण जवळच शनी मंदिर आणि राम मंदिर होतं, मग ते पण केलं आम्ही. आणि आता आम्ही चाललोय घरी.
जास्त झालं दर्शन, आता आम्ही जातो घरी. मुलं घरीच येत आहेत, दोन गेले आहेत स्कूलला.
आणि आता आमचा आजचा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो.
भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
तुम्हाला हा आमचा श्रावणातला पहिला सोमवारचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. Bye bye.